New Perfect Study Center. Today's Maha T E T News अपडेटमध्ये आपण एक नवीन जी आर बघणार आहात. तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या वीस व वीसपेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळेत सेवानिवृत्त शिक्षक किंवा डी एड बी एड अर्हताधारक उमेदवार निव्वळ कंत्राटी तत्वावर नियुक्ती करण्याबाबत. तर हे जे काही सरकार आहे, हे सरकार आता जे काही निवृत्त शिक्षक आहेत किंवा डी एड बी एड धारक विद्यार्थी आहेत, बेरोजगार आहेत, अशांना ज्या शाळामध्ये वीस किंवा वीसपेक्षा जास्त कमी पटसंख्या आहे याच्यावरती कंत्राटी तत्वावर नियुक्ती देणार आहे. तर सविस्तर आपण बघून घेणार आहोत. प्रस्तावना: शालेय शिक्षण क्रीडा विभाग शासन निर्णय पंधरा तीन दोन हजार चोवीस अनुसार जिल्हा परिषदेच्या वीसपेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळांमध्ये नियुक्त करावयाच्या दोन शिक्षकांपैकी एक शिक्षक हा सेवानिवृत्त शिक्षकांमधून नियुक्त करणे करावयाची तरतूद करण्यात आली आहे. यानुसार कमी पटसंख्या असलेल्या सर्वच शाळांना सेवानिवृत्त शिक्षक उपलब्ध होतील असे नाही. अशा ठिकाणी सदर पद रिक्त राहण्याने विद्यार्थ्याचे नुकसान होणार नाही होणार आहे. राज्यात डी एड व बी एड अर्हताधारक पात्र बेरोजगार उमेदवारांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे. यास्तव त्यांना देखील अशा ठिकाणी संधी दिल्यास शिक्षकांचे पद रिक्त न राहता विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होणार नाही. यास्तव वीसपेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळेमध्ये सेवानिवृत्त शिक्षक वा डी एड बी एड अर्हताधारक पात्र उमेदवारांना नियुक्ती देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. माझ्या मते तर इथं सेवानिवृत्त शिक्षक नसायला पाहिजे. जे काही डी एड बी एड बेरोजगार आहेत अशांना संधी इथं द्यायला पाहिजे, कारण की जे काही सेवानिवृत्त शिक्षक आहेत त्यांनी अगोदरच संपूर्ण जे काही पेमेंट आहे त्यांना व्यवस्थितरित्या आणि ते वेल सेटल झालेले आहेत. आणि त्याचबरोबर जे काही नवीन विद्यार्थी असतात ते चांगल्या प्रकारे त्यांच्यापेक्षाही व्यवस्थित शिकवू शकतात. तर जे डी एड बी एड बेरोजगार विद्यार्थी असतील त्यांनाच त्यांनी इथं चान्स द्यायला पाहिजे. तर शासन निर्णय काय म्हणतो? स्थानिक स्वराज्य संस्थांच्या वीस व वीसपेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळांमध्ये मंजूर करण्यात आलेल्या दोन शिक्षकांपैकी एक सेवानिवृत्त शिक्षक, इथं तर सेवानिवृत्त शिक्षक घ्यायलाच नाही पाहिजे, किंवा डी एड बी एड अर्हताधारक बेरोजगार शिक्षकांची नियुक्ती करण्यात यावी. याबाबतच्या सर्वसाधारण तरतुदी पुढीलप्रमाणे विहित करण्यात येत आहेत. आता ज्या काही तरतुदी आहेत त्या आपण पाहू. सेवानिवृत्तच्या आहेत, नंतर काही आपले जे बेरोजगार आहेत डी एड बी एड त्या कॅन्डिडेटचे आहेत. तर पहिले सेवानिवृत्त शिक्षकांच्या पाहू. सदर नियुक्तीसाठी कमाल वयोमर्यादा सत्तर वर्ष राहील. राज्यातील मान्यताप्राप्त शिक्षण संस्थेतून नियम वयोमानानुसार सेवानिवृत्त झालेला शिक्षक असावा. करार पद्धतीने नियुक्त करावयाच्या सेवानिवृत्त शिक्षकाविरुद्ध कोणत्याही प्रकारची चौकशी प्रलंबित अथवा प्रस्तावित नसावी किंवा अशा चौकशी प्रकरणी कोणतीही शिक्षा झालेली नसावी. सेवानिवृत्त शिक्षकाने त्याला ज्या गटासाठी नियुक्त करावयाचे आहे त्या गटासाठी त्याने त्याच्या सेवाकाळात अध्यापनाचे काम केलेले असावे.
सुरुवातीचा नियुक्तीचा कालावधी एका शैक्षणिक वर्षासाठी राहील. त्यानंतर गुणवत्ता व योग्यतेच्या आधारावर आवश्यकतेनुसार सदर नियुक्तीचे वाढीव कालावधीकरिता दरवर्षी नूतनीकरण करता येईल. मात्र हा एकूण कालावधी जास्तीत जास्त तीन वर्ष किंवा त्या व्यक्तीच्या वयाच्या सत्तर वर्षापर्यंत यापैकी जे अगोदर घडेल तो राहील. करार पद्धतीने नियुक्त करावयाचा सेवानिवृत्त शिक्षक हा शारीरिक, मानसिक व आरोग्याच्या दृष्टीने सक्षम असावा. काही काम नाही पण. तर पहा, डी एड बी एड अर्हताधारक बेरोजगार उमेदवारांच्या ज्या काही सूचना आहेत त्या आपण बघून घेऊ. सदर नियुक्तीसाठी शासन नियमानुसार किमान व कमाल वयोमर्यादा लागू राहील. डी एड व बी एड अर्हताधारक बेरोजगार उमेदवारांना करार पद्धतीने कंत्राटी तत्वावर नियुक्ती देण्यात आल्यामुळे संबंधित शासनाच्या कोणत्याही संवर्गात सेवा समावेशनाचे, सामावून घेण्याचे व नियमित सेवेचे इतर कोणतेही लाभ मिळण्याचा अधिकार हक्क नसेल. सुरुवातीला नियुक्तीचा कालावधी एका शैक्षणिक वर्षासाठी असेल, परंतु त्यानंतर गुणवत्ता व योग्यतेच्या आधारावर आवश्यकतेनुसार सदर नियुक्तीचे वाढीव कालावधीकरिता दरवर्षी नूतनीकरण करता येईल. सर्वसाधारण तरतुदी पुढील प्रमाणे किंवा मानधन कितीपर्यंत राहणार आहे ते पण आपल्याला बघून घ्यायचं आहे. मानधन रुपये पंधरा हजार रुपये प्रतिमहा, कोणत्याही इतर लाभाव्यतिरिक्त. एकूण बारा रजा देय, एकूण देय रजेपेक्षा जास्त रजा ह्या विना वेतन असतील. कोणतेही प्रशासकीय अधिकार नसतील. जिल्हा परिषदेच्या वतीने शिक्षणाधिकारी प्राथमिक यांच्याशी करारनामा स्वाक्षरित करणे आवश्यक राहील. बंधपत्र बॉन्ड पेपर राहणार आहे. नियुक्तीच्या कालावधीत करार पद्धतीने शिक्षकीय पदाचे विहित काम पूर्ण करण्याची जबाबदारी संबंधित व्यक्तीची राहील. या आशयाचे बंधपत्र हमीपत्र घेण्यात यावे. बॉन्ड पेपर हमीपत्रामध्ये करार पद्धतीने नियुक्ती देताना शासनाने विहित केलेल्या अटी शर्ती, विभागाने निश्चित केलेल्या अतिरिक्त अटी व शर्ती मान्य असल्याबाबतचा तसेच करार पद्धतीने नियुक्त करण्यात आलेल्या व्यक्तींकडून नियमित सेवेत घेण्याबाबत अथवा इतर कोणत्याही हक्काची मागणी करण्यात येणार नाही व सक्षम प्राधिकारी यांनी विशेष परिस्थितीमध्ये कोणत्याही वेळी करारनाम्यामध्ये उल्लेखित कालावधी संपण्यापूर्वी करार पद्धतीवरील सेवा समाप्त केल्यास त्यास हरकत आक्षेप राहणार नाही याचा देखील उल्लेख करण्यात यावा. अध्यापनाचे तास इतर नियम शिक्षकांप्रमाणे असतील. प्रत्येक जिल्ह्यासाठी संबंधित शिक्षणाधिकारी प्राथमिक व मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांनी पात्र व इच्छुक उमेदवारांमधून आवेदनपत्र मागवून नियुक्ती आदेश द्यावेत. सदर प्रक्रियेसंदर्भात आवश्यकता असल्यास आयुक्त शिक्षण आणि यांनी अतिरिक्त सूचना निर्गमित कराव्यात. नियुक्तीसाठी सक्षम प्राधिकारी यांना विशेष परिस्थितीसाठी कोणत्याही वेळी अशा करार पद्धतीवरील सेवा समाप्त करण्याचे अधिकार राहतील. करार पद्धतीने नियुक्त करावयाचा शिक्षक शारीरिक मानसिक आरोग्याच्या दृष्टीने सक्षम नसल्याचे व प्रस्तावित सेवेसाठी त्याच्याकडे आवश्यक क्षमता नसल्याचे निदर्शनास आल्यास त्यांची कंत्राटी सेवा समाप्त करण्यात यावी. करार पद्धतीने नियुक्त करण्यात आलेल्या व्यक्तींनी त्यांना प्राप्त होणाऱ्या कागदपत्रे, माहिती व आधार सामुग्रीबाबत गोपनीयता पाळणे आवश्यक राहणार आहे.
बारा नंबर, करार पद्धतीने नियुक्त करण्यात आलेल्या व्यक्तींना त्याच्यावर सोपवलेले कामकाज निश्चित केलेल्या कालावधीत पूर्ण करणे आवश्यक राहील. त्याच्या कामकाजाबाबत नियुक्तीसाठी सक्षम असलेले प्राधिकारी वेळोवेळी आढावा घेऊन कामाचे मूल्यमापन करतील. सदर मूल्यमापनात कंत्राटी शिक्षकाचे काम समाधानकारक नसल्याचे निदर्शनास आल्यास त्याची कंत्राटी तत्वावरील सेवा समाप्त करण्यात येईल. शाळेची पटसंख्या वीसपेक्षा जास्त झाल्यास कंत्राटी तत्वावर नियुक्त करण्यात आलेले सेवानिवृत्त शिक्षक व बी एड डी एड अर्हताधारक कंत्राटी शिक्षकाची सेवा नियमित शिक्षकांची नियुक्ती होईपर्यंत सुरू राहील. नियमित शिक्षकांची नियुक्ती झाल्यानंतर कंत्राटी शिक्षकाची सेवा संपुष्टात येईल. करार पद्धतीने नियुक्त करण्यात आलेली व्यक्ती सोपविलेली सेवा पार पाडण्याच्या कामात व्यत्यय निर्माण होईल अशा कोणत्याही व्यावसायिक कामात गुंतलेली नसावी. करार पद्धतीने नियुक्त करण्यात आलेल्या व्यक्तीने गुंतलेले हितसंबंध जाहीर करणे आवश्यक राहील. ज्या वीस व वीसपेक्षा कमी पटसंख्येच्या जिल्हा परिषद शाळांमध्ये कार्यरत दोन नियमित शिक्षकांपैकी एका शिक्षकाची प्राथम्याने जास्त पटसंख्या असलेल्या शाळेत समुपदेशनाने बदली करण्यात यावी. यामध्ये दोन्ही नियमित शिक्षकांची इच्छुकता घेण्यात यावी. जर दोन्ही शिक्षक बदलीने जाण्यास इच्छुक असतील तर सेवाज्येष्ठ शिक्षकास प्राधान्य देण्यात यावे. तसेच दोन्ही नियमित शिक्षक बदलीने जाण्यास इच्छुक नसल्यास सेवा कनिष्ठ शिक्षकाची बदली करण्यात यावी. तथापि कंत्राटी शिक्षक मिळेपर्यंत नियमित शिक्षकाची बदली करण्यात येऊ नये. कंत्राटी तत्वावर नियुक्त झालेल्या अशा शिक्षकांवर लगतचे नियंत्रण केंद्रप्रमुखाचे असेल. त्यानंतर गट शिक्षण अधिकारी व शिक्षणाधिकारी प्राथमिक यांचे नियंत्रण असेल. संदर्भीय शासनपत्र दिनांक सात सात दोन हजार तेवीस, शासनपत्र पंधरा सात दोन हजार चोवीस अनुसार दिलेल्या मार्गदर्शक सूचना यापुढे वीसपेक्षा जास्त पटसंख्या असलेल्या शिक्षकांना लागू राहतील. तसेच यानुसार देण्यात येणारे मानधन सदर शासनाच्या निर्णयाच्या दिनांकापासून पंधरा हजार एवढे राहील. सदर बाबींवर होणारा खर्च मंजूर अनुदानातून भागविण्यात यावा. सदर शासन निर्णयातील तरतुदी केवळ स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांना लागू राहतील, म्हणजे झेडपीच्या शाळांना लागू राहतील. तर अशाच प्रकारच्या नवनवीन अपडेट बघण्याकरता आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.